संगमेश्वरनंतर तर तुम्ही बघू शकता सगळीकडेच रस्त्याची कशी अशीच अवस्था आहे. परशुराम घाटाचं काम तर चांगलंच झालेलं होतं, ते जरा सिमेंटीकरण चालू आहे. परत एकदा आपण मक्खन रस्त्याला लागलेलो आहोत असं बोललो आणि हा बघा हा असा रस्ता आला पॅक आणि समोर दिसतंय ते धुक्यात हरवलेले डोंगर. जुन्या मुंबई-गोवा हायवेची आठवण झाली. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome back to our blog. आणि आता आपण आहोत ते चिपळूणच्या जवळ लोटाच्या माळावरती. बघा छान पाऊस पडतोय आणि आपला प्रवास चालू आहे ते मुंबई-गोवा हायवेवरून. समोर छानपैकी धुकं दिसतंय बघा, धुक्यात हरवलेलं चिपळूण दिसणार आहे आपल्याला आणि लवकरच चिपळूण येईल. बापरे, चांगलंच धुकं आता इकडे बघा. धुक्यातून आता आपण खाली उतरू, थोडा CNG पण भरायचा आहे, एक चहा पण मारू छानपैकी. चांगलंच धुकं आहे. तर आता याच्या पुढे तुम्हाला माहिती आहे धुकं असतं, बऱ्यापैकी असतं. बघा ना, सकाळ सकाळचं धुकं आहे. आता वाजले आहेत सकाळचे 7:30. मी कर्जतवरून प्रवासाला सुरुवात केली अराउंड I think 2:30. आणि सध्या मी आणि माझा मित्र पण आहे, त्याच्यामुळे दोघं आपण ड्राईव्ह करत करत आम्ही आलेलो आहोत. डॉगी बघा कसे रस्त्याच्या आजूबाजूला आणि मस्तच परशुराम घाट सुरू. ओके, सो परशुराम घाट उतरल्यावरती तुम्हाला माहिती आहे चिपळूण लागणार. बघा, डाव्या हाताला गेलं ते परशुराम मंदिर, आम्रबन आलं. आणि आता आपण सुसाट उतरतोय परशुराम घाट. समोर तर बघा चिपळूण तर पूर्ण दिसेनासंच झालं आहे. वशिष्ठी नदी कुठे कुठे दिसते आहे अस्पष्ट, कारण चांगलंच धुकं आहे आज. हे बघा खालचं काही दिसेनासंच झालं. पण यस, या परशुराम घाटाचं काम तर चांगलंच झालेलं होतं. बाकी याच्या आधीचा ज्या रस्त्याची जी अपडेट आहे ते मी तुम्हाला थोडाच वेळात देईल. तिकडे बघा, बघा हे दादा मस्तपैकी सायकल चालवतात, बघू शकता तुम्ही. लांजा 153, रत्नागिरी 143 आहे. आणि आपला आजचा प्रवास आहे तो टुवर्ड्स रत्नागिरीचा आहे. तिकडे खाली तुम्ही बघू शकता चिपळूण शहर धुक्यात हरवलेलं आणि वशिष्ठी नदी पण. बघा समोर बघा डोंगरावरती सगळं धुकंच धुकं आहे. आणि असे आपले हे मुंबई-गोवा हायवेचे वळणावळणाचे रस्ते. आणि बघा समोरच दिसतोय तो आपला सवतसडा वॉटरफॉल. का मस्त पाणी पडतंय बघा वॉटरफॉलचं. I hope so तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये. आता आपण तिकडेच चाललो. सो सवतसडा वॉटरफॉल डाव्या हाताला आहे आपला. ते गर्दी पण होते आणि इकडून बरेचसे लोक वरती चालत पण जातात वॉटरफॉलसाठी. हा बघा भारीच आहे ना, हे बघा मस्त पाणी. सावर्डे लक्षात राहतं वेगवेगळ्या कारणामुळे. एक तर सावर्डेपर्यंत रस्ता चांगला आहे, नंतर सावर्डेच्या नंतर रस्ता थोडा खराब होतो टुवर्ड संगमेश्वर. आणि आजकाल मला सावर्डेमधले बरेच लोक भेटतात. ओके, सो तुम्हाला जर माहिती असेल की तुम्हाला म्हटलेलं आहे एक सबस्क्रायबर होते, तर ते आपल्या जरा रिसॉर्टवरती आता जॉबला आले, तर ते पण सावर्ड्याचेच आहेत. आणि त्याच्याशी आपले काही मित्रमंडळी आहेत, तर ती पण सावर्डेला जे ॲग्रिकल्चर कॉलेज होतं तर तिकडे ते शिकत होते. त्याच्यामुळे कळलं की यस, सावर्डेला ॲग्रिकल्चर कॉलेज खूप मोठं आहे आणि तिथे शिकलेले बरेचसे लोक मला भेटत आहेत सध्या. आणि कोकणासाठी खूप छान आहे, म्हणजे अशा प्रकारची इंजिनिअरिंग कॉलेज किंवा ॲग्रिकल्चर कॉलेज म्हणा कोकणामध्ये निर्माण होणं आणि बाहेरच्या प्रदेशातून पण इथे लोक शिकायला येणं आणि त्यातून पण एक चांगल्या प्रकारची इकॉनॉमी डेव्हलप होऊ शकते. आणि बघा चिपळूणला आलेलो होतो आपण आणि चिपळूणला आहे तो हा पहिलाच आपला CNG pump. तर या मस्तपैकी CNG पण भरूया आणि आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन पण झालेलं आहे. ते बघा आणि गणपती बाप्पा होते गाडीमध्ये. सो शुभ सकाळ. गाडीमध्ये CNG भरून झालं आहे आणि त्यानंतर आता जरा आम्हाला आमचं CNG भरायचं म्हणजे चहा. ओके, सो मी आहे इकडे आणि माझा मित्र आहे प्रशांत. ओके, सो जेव्हा रात्री निघालो तेव्हा गाडी मी चालवली आणि त्यानंतर प्रशांतनी जी हातात घेतली ती अजून प्रशांतच चालवतो. सो आता आमचं अंतर काही जास्त नाही, 1-2 तासावरती आहे आणि आता आम्ही हळूहळू जाणार आहोत मस्तपैकी शूट करत करत, थांबत थांबत. आणि आता लवकर चिपळूण सिटी पण लागेल, तिथे मस्तपैकी एक चहा पण टाकूया आणि बघूया आपला चिपळूणचा ब्रिजचं काम कुठपर्यंत आलं आहे ते लवकरच कळेल आता. आणि तुम्हाला तर माहिती आहे इथले जे रस्ते आहेत ते एकदम सुसाटच आहेत. लवकर जरा चिपळूण सिटी लागेल आपल्याला आणि चिपळूणचा ब्रिज पण. मध्ये मध्ये अशा प्रकारे डांबरी रस्ते येतात, तर ते डांबरी रस्ते नाही आहेत, तर ते बेसिकली आहेत ते स्पीड रोधक, त्यासाठी ते तसे बनवलेले आहेत. आणि समोर तुम्ही बघू शकता डोंगर तर सगळ्या धोक्यामध्येच आहेत. आणि आता आपण आलो ते चिपळूण सिटीमध्ये आणि ते समोरच एक अमृततुल्य आहे, तिथेच आपण मस्तपैकी या चहा पिऊया. चिपळूणमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे दाजीबा अमृततुल्य. बरीच वर्ष झाले, बराच वेळ इथे चहा पण पितो आणि तिथे नाश्ता पण दिसतो. गरमागरम इडली दिसते, इडली की काही आहे माहिती नाही.
नाराज करतोय सकाळ सकाळ.
मस्तपैकी आणि शिरा, इडली आणि मेदूवडा होता तो संपलेला आहे.
अरे बाबा, संपली इथली इडली आणि उपमा सांगू कुठे मिळेल तुला? इथे बघ, लांब्याकडे बघ, शिरा शिरा शिल्लक आहे शिरा. अरे माझा नंबर घेऊन ठेव, नाही तर मला फोन कर. मला तुला कधी लागणार असेल ना नाश्ता, मला फोन कर, मी ठेवेन तुझ्यासाठी.
कळालं ना तुम्हाला? सो मस्तपैकी चहा पिऊन झाला आणि ब्रेकफास्ट एक नंबर होता. ओके, शिरा आणि उपमा.
मस्तच.
हा, आणि त्यांचा ना ॲक्च्युली इडली आणि मेदूवडा वगैरे संपलेला. ओके, सो आता त्यांनी सांगितलं आहे की आता गणपतीसाठी बरेच लोक येणार आहेत, तर त्यावेळी आता जास्त स्टॉक ठेवतील. तर इकडे आपला दाजीबा अमृततुल्य चहा पण मस्त आणि ब्रेकफास्ट पण मस्त दादांचा. आणि बाय the way Prashant, आतापर्यंतचा प्रवास कसा होता? कारण मोस्टली आता वाकणनंतर तूच चालवलास.
प्रवास, हा प्रवास व्यवस्थित आहे, असा काही प्रॉब्लेम नाही आहे. मध्ये मध्ये आहेत पॅच, काही ठिकाणी आहेत, पण पूर्णपणे रस्ता असा सुळसुळीत नाही आहे, व्यवस्थित.
हां हां हां, तर म्हणजे ज्या प्रकारच्या रस्त्यावरून आपण प्रवास केला आहे त्या अनुषंगाने तर तसा रस्ता चांगलाच आहे. ओके, फक्त तुम्हाला जसं बोललो की वडखळ टू वाकण नाका हा रस्ता खराब आहे, त्यामुळे मी पण तो अवॉइडच करतो. आणि आज तर आपण कर्जतवरून निघालो, तर त्याच्यामुळे कसं आम्ही खोपोली पालीमार्गे आलो आणि पालीवरून म्हणजे वाकण नाक्यावरून मग लेफ्ट मारला आणि पुढचा प्रवास सुरू केला. आणि त्यानंतर मोस्टली गाडी प्रशांतनेच चालवली आहे. मी जरा झोप पण काढली आहे, कारण मला जरा एक शूट पण करायचं आहे. ओके, तर आता चिपळूणमध्ये मस्तपैकी छान ब्रेकफास्ट झाला आहे, चहा पण पिऊन झाला आणि आता आमची डेस्टिनेशन अराउंड 2 आवर्सवरती आहे, तर 2 तासामध्ये पोचूया. या दाखवलं चिपळूणमध्ये काय काय प्रगती चालली आहे ती आपल्या मुंबई-गोवा हायवेची. आणि अजून तरी आपल्या चिपळूणच्या ब्रिजचं तरी काय नामोनिशान दिसत नाही आहे. पिलरच उभे आहेत कधीपासून, ब्रिज काय निर्माण झालेलं नाही आहे. आता पुढे तरी झालं आहे की नाही माहिती नाही. मला असं वाटतं घाबरले ते घाबरलेच आहेत. ओके, नुसते पिलरच आहेत, जॉईन करण्याचं काम बाकीच आहे. पण ब्रिज झाला तर एक प्रॉब्लेम होईल, काय सांगा मला, असा ब्रेकफास्ट आणि चहा मिळणार नाही, कारण गाड्या सगळ्या ब्रिजच्या वरतूनच निघून जातील सुसाट. तर ब्रिजच्या अलीकडे आणि पलीकडे असं काहीतरी चहा किंवा ब्रेकफास्टची सोय करावी लागेल. बघा इथे पण CNG pump आहे. ओके, आणि हॉटेल ओएसिस, बरेचसे हॉटेल्स पण आहेत. ओके, तो CNG सेवा उपलब्ध आहे. यस, CNG आहे, पण मला CNG भेटला, पण तुम्हाला भेटणं मुश्किल होणार आहे, कारण आज 1 तारीख आहे आणि बाय the time तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल किंवा गणपतीसाठी ट्रॅव्हल करत असाल तर त्यापर्यंत गर्दी झालेली असेल. आणि तुम्हाला माहिती आहे गणपतीमध्ये आपला CNG संपून जातो, कधी ते कळतच नाही. त्याच्यामुळे मोस्टली प्रवास पेट्रोलवरतीच होईल. आणि बघू शकता तुम्ही चिपळूणमध्ये सगळे पिलर्स उभे आहेत, वरचं काम अजून बाकी आहे. पण हेच जर तुम्ही आपल्या मुंबई पुणा सातारा बँगलोर रस्ता आहे त्याच्यावरती बघाल ना, काय खतरनाक काम चाललं आहे. म्हणजे एवढ्या जलद गतीने काम चाललं आहे ना, आणि मोठमोठे ब्रिज उभारले जातात. आता जिथे हॉटेल अभिरुची गेलं, सो हे जरा मस्त आहे. सो टॉप फ्लोअरवरती हॉटेल आहे आणि छान हॉटेल आहे, तर तुम्ही इथे पण जेवायला जाऊ शकता. ओके, आणि त्याच्याशिवाय अजूनसुद्धा पुढे गेल्यावरती उजव्या हाताला पण एक छानसं असं रेस्टॉरंट आहे, म्हणजे 2 रेस्टॉरंट आहेत ॲक्च्युली तिथे. ओके, एक खानावळ काइंड ऑफ आहेत आणि बरेच जे पूर्वीपासून प्रवास करत आहेत तर त्यांना ते रेस्टॉरंट माहिती असेल, पुढे गेल्यावर लागतं ते. तर ते कोणतं आहे ते तुम्हीच मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा, ही क्रेन बघा मस्त उभी करून ठेवलेली आहे, काम चालू आहे, खालतीवरती करते आहे, खड्डा खणण्याचं काम चालू आहे. हे बघा सकाळी सकाळी कामाला आलेले आहेत व्यक्ती.
आणि यस, पिलरच उभे आहेत सगळीकडे, त्याच्या वरची जोडणी झालेली नाही. आणि बघा इथे एक आता हॉटेल अभिषेक गेला आणि आपला प्रवास चालवणार आहे तो सावर्ड्याकडे. आणि हा रस्ता पण जसं तुम्हाला म्हटलं मस्तच आहे. तर या सावर्ड्याकडे या. हे जसं चिपळूण सोडलं तसं थोडं थोडं पाऊस आलेला आहे बघा ना. समोर असे मस्तपैकी ढग आणि डोंगर, आणि त्याच्यातून आम्ही ना अशी जुनी सॉंग्स ऐकतोय. हे सॉन्ग तुम्हाला माहिती आहे का? बात क्या है कैसे कह दो तुमसे राज की. कोणाकोणाला हे सॉन्ग माहिती आहे? Do let me know. It's one of my favourite. बघा ना, ही गाणी ऐकत ऐकत असा पावसाळी प्रवास चालू आहे. काय म्हणता, भारीच ना. आणि तुम्ही बघू शकता वळणावळणाचे रस्ते आणि इथे बऱ्यापैकी पाऊस आहे. रस्ता छान ओलचिंब झालेला आहे आणि मस्त हिरवीगार अशी झाडी आणि त्यातला प्रवास आणि काळे काळे ढग आणि समोर दिसत आहे ते धुक्यात हरवलेले डोंगर. हा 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 जुन्या मुंबई-गोवा हायवेची आठवण झाली. आणि दादा बघा इकडे मस्त सायकल चालवत चालले. आणि बघा आता आपण आलो ते सावर्ड्यामध्ये. तुम्हाला म्हटलं सावर्ड्यामध्ये आता बरेच जण ओळखीचे झालेले आहेत. आणि इथल्या ॲग्रिकल्चर कॉलेजचं नाव काय आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्याशिवाय इथे तुम्हाला CNG पण मिळतं. ओके, पण तेच गणपतीच्या काळामध्ये मिळेल की नाही याची गॅरंटी नाही आहे, पण एरवी तुम्हाला मिळून जातं. बघा इकडे I think पुढे जवळच आहे CNGचा पंप. CNG 500 मीटरवरती आहे. फक्त कसं आहे की सकाळच्या वेळी ना गाडी जरा सांभाळून चालवा. बघा इकडे सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे, इथेच ॲग्रिकल्चर कॉलेज आहे. आणि इथला रस्ता तर एकदम सुसाट आहे, मस्त. फक्त जसं तुम्हाला बोललो, सकाळी जरा गाडी आरामात चालवा, कारण बरेचसे डॉगी आहेत ना, तर ते रस्त्यावरती असतात, त्याच्यामुळे जरा काळजी घ्या. वालावलकर हॉस्पिटल पण आहे इथे. पण बघा हा इंडियन ऑइलचा पंप आहे, हा CNG pump आहे. तुम्हाला इथे CNG मिळून जाईल सावर्ड्यामध्ये. आणि आता बघा आरवली, आरवली म्हटलं की रेल्वे स्टेशन आठवतं, कारण आपण जेव्हा ट्रेनने जातो तेव्हा आपल्याला आरवली रेल्वे स्टेशन लागतं. रत्नागिरी आपलं डेस्टिनेशन 69 किलोमीटरवरती आहे. आपण प्रॉपर रत्नागिरीला जातच नाही आहोत, त्याच्या अलीकडेच आपल्याला थांबायचं आहे. चैतन्य सृष्टी म्हणून एक बंगलो प्रोजेक्ट आहे, तर तिथेच आपल्या मित्राचा एक बंगलो आहे, तिकडे आज आपण थोडा रेस्ट करणार आहोत आणि त्यानंतर मग पुढे आपल्याला निघायचं आहे. पण बघा ना, असं मस्त वाटतं ना रस्ता. पुढे बघा असा जरा खाली आलो आणि वळणावळणाचा रस्ता, पण वरतून काय जाता येणार नाही, बंद आहे तो रस्ता. <laughs> खाली साईडने जावं लागेल. आणि पुढे काही बिल्डिंग्स पण आहेत. का माहिती आहे रस्ता का बंद केला आता अचानक, no idea, but road close. आणि road क्लोज, त्याच्यामुळे खालून जातोय. आता खालचा रस्ता जरा गडबड आहे. मला असं वाटतं थोडं काम चाललं असेल गणपतीसाठी, तो रस्ता जरा डागडुजी करत असतील, जर काय थोडा काय प्रॉब्लेम झाला असेल तर. तसं असेल तर उत्तम, नाहीतर मग परत इथे थोडं कंजेशन होण्याची शक्यता आहे गणपतीमध्ये. अशी जुनी जुनी घरं.
जरा लागून. आणि हे बघा, इथे जरा सिमेंटीकरण चालू आहे. परत एकदा आपण मक्खन रस्त्याला लागलेलो आहोत असं बोललो आणि हा बघा, हा असा रस्ता आला पॅच. सो असे काही काही पॅच मध्ये मध्ये बाकी आहेत, त्याच्यामुळे गाडी सुसाट चालवता येत नाही. पण यस, पण सावर्डे क्रॉस केलं आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे की याच्यानंतर जरा गडबड रस्ता चालूच होतो. आता वाटतं थोडा अजून एक 10-15 मिनटं बऱ्यापैकी रस्ता आहे आणि त्यानंतर मग रस्ता खराब व्हायला लागतो. तो रस्ता खराब होतो तो डायरेक्ट हातखंब्यापर्यंत तसा रस्ता खराबच आहे. ट्रॅफिक डायव्हर्जन हे बघा. चला, जेवढा वेळ चांगला रस्ता आहे तेवढा एन्जॉय करून घेऊया फटाफट आणि कव्हर करून घेऊया. आपले डेस्टिनेशन आहे आता ऑलमोस्ट 1 hour 40 minutes. आणि जसं तुम्ही सावर्ड्याच्या पुढे तर तुम्ही बघू शकता, एका बाजूचं काम झालेलं आहे आणि एका बाजूचं नाही झालं आहे. आणि आता इकडे बघा, या साईडचं झालं आहे, त्या साईडचं होणं पण मुश्किल वाटतं, कारण अजून बरंच काम बाकी आहे त्या हाताचं गाडी. पण ठीक आहे, ॲटलिस्ट हा रस्ता तरी एवढा सुसाट राहिला आणि चांगला राहिला तरी इथे तळकोकणामध्ये वाटवू शकतो आता आपण. पण आपण आता रत्नागिरीच्या जवळ येतोय, त्याच्यामुळे अशा तरी पण गाड्या फटाफट निघून जातील. आता बघा, दुसऱ्या साईडचं काम मध्ये मध्ये थांबलेलं आहे, मध्ये मध्ये झालेलं आहे. थोडा वेळ लागेल अजून, 6 महिने वर्षभर लागेल. आणि सावर्ड्यानंतर बघा रस्त्याची अशीच काहीशी अवस्था आहे. एकाच लेनचा रस्ता झालेला आहे, दुसऱ्या लेनचा काहीच नाही आहे. आता इकडे डावीकडे पण बघू शकता तुम्ही, तर पूर्ण रस्ताच पेंडिंग आहे, म्हणजे काहीच तिथे काम झालेलं नाही आहे. हे कामच व्हायला बराच वेळ लागणार आहे. ओके, आणि याच्याबद्दलच मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी रवींद्र चव्हाण साहेब बोलत होते की थोड्याफार प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे इथे, आणि तो असा भ्रष्टाचार आहे की त्यांना नावं पण घेता येत नव्हती विधान परिषदेमध्ये. जेवढा मी व्हिडिओ बघितलेला, मला असं वाटतं कुठेतरी सगळ्यांचे हात बरबटलेले असतील, ती काहीतरी शक्यता असेल, त्याच्यामुळे हे झालेलं नाही आहे काम. थोडा वेळ लागतोय पण ॲटलिस्ट एक लेन तरी क्लिअर केली आहे, त्याच्यामुळे बरं आहे. आता बघूया, लवकरच येईल ते संगमेश्वर, आणि संगमेश्वरच्या नंतर हातखंब्यापर्यंत तर मोठ्या प्रमाणात रस्ता काम चालू होतं, पण संगमेश्वरचा ब्रिज आणि त्याच्या पुढचं जे काम आहे तर ते बऱ्यापैकी अडकलेलं आहे. बघूया आता संगमेश्वर येईलच लवकर. आणि आता आपण आलो ते बघा संगमेश्वरच्या जवळ CNG pump आणि हॉटेल ड्राईव्ह इन, तिथे आपण बऱ्याच वेळा जेवायला पण थांबतो. आणि आता पुढे चाललो आहोत. आता रस्ता जरा अजून अजून गडबड व्हायला लागेल. हा बघा, डांबरी रस्ता आला आहे आणि इकडे या साईडला तर रस्ताच नाही आहे. तर मला असं वाटतं हा रस्ता फोडायचा आहे, तर याला जरा चांगलाच वेळ लागेल. पण यस, आता इथे तरी थोडा डांबरी करून ठेवलेला आहे, त्यामुळे बरा वाटतं आहे.
डायव्हर्जन 100 मीटर. बघा, परत एकदा आलाय तो आपल्या सिमेंटचा रस्ता. तो छोटासाच पॅच होता, तर असे छोटे छोटे पॅच तुम्हाला लागत राहतील. आणि धुकं तर अजून पण आहे बघा लांबवर डोंगरामध्ये सगळं. परत आता एक छोटासा पॅच खराबवाला आणि मग परत सिमेंटचा रस्ता. आणि बघा, समोरच दिसतोय आता आपला संगमेश्वरचा ब्रिज. तर याचं दुतर्फा काम आता बऱ्यापैकी झालेलं दिसतंय. हे बघा, हो, असं वाटतं एक वर्षभरामध्ये हा ब्रिज पण कंप्लीट होईल. मे बी नेक्स्ट टाईम आपण गणपतीला गावाला येण्याचं होईल, तोपर्यंत हा ब्रिज पण कंप्लीट झालेला असेल. सो बघा, संगमेश्वर हा रस्ता जरा खराबच आहे आणि लुक लाईक इथे ट्रॅफिक पण होणार आहे नेहमीसारखंच. संगमेश्वरला ट्रॅफिक नाही लागलं गणपतीला असं होणार नाही. एक तासाभरावरती आपलं डेस्टिनेशन आहे. आणि संगमेश्वरनंतर तुम्ही बघू शकता सगळीकडेच रस्त्याची कशी अशीच अवस्था आहे. ओके, तर संगमेश्वरनंतर तुम्हाला त्रास आहे. ओके, हा त्रास आहे तो तुम्हाला तो रत्नागिरी पालीपर्यंत आहे. बघा ना, तो जो वरती थोडा थोडा रस्ता झालेला आहे, पण सध्या तरी रस्त्यांचं आवागमन खालूनच चाललं आहे. आणि हे बऱ्याच दिवसांपासून आहे, हे असंच आहे, याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट झाली नाही आहे. काही काही ठिकाणी तर एका साईडचा रस्ता पण चांगला नाही आहे, दुसऱ्या साईडला रस्ताच नाही आहे, म्हणजे अजून लेवलिंग वगैरे करण्याचं काम बाकी आहे. ओके, आता वरती आलेलो आहोत आपण. बघा, आता परत एकदा थोडा खराब रस्ता, आता याच्या पुढचा रस्ता पण तसा डांबरीच आहे. सो संगमेश्वर नंतर जसं तुम्हाला म्हटलं रत्नागिरीपर्यंत तुम्हाला गाडी आरामात आरामात चालवायची. बघा, आणि तितक्यात जोरदार पाऊस पण आलेला आहे, धुवाधार पाऊस. आणि बघा, बऱ्याच वेळानंतर असा काहीसा रस्ता आला आहे, त्यामुळे बरं वाटतं. पाऊस पण पडतोय, समोरच्या डोंगरावरती छान धुका पण आहे आणि रस्ता पण चांगला आहे, त्यामुळे आता जरा चालवायला मजा वाटेल. अजून आपण एक 50 मिनटं हवे आहोत आपल्या डेस्टिनेशनपासून. आणि सिन्स आज आपण रत्नागिरीला म्हणजे हातखंब्याच्या जवळ चाललो आहोत चैतन्य सृष्टीमध्ये, त्यामुळे आज जो आपण नेहमी जो रस्ता घेतो नदीचा, बाऊ नदीचा, तर तो आपण घेणार नाही आहोत. पण उजव्या हाताला बघा ना, मस्तपैकी छान अशी भात शेती किती भारी वाटते ना. I hope so जो रस्तामध्ये खराब होता तसाच रस्ता हा असा बनून जाईल लवकरात लवकर. आणि आज आपल्याला कळेल आता हातखंब्याच्या जवळपास रस्त्याची काय अवस्था आहे ते. आणि आज दुपारनंतरच आपल्याला निघायचं आहे परत एकदा रत्नागिरीवरूनच परत एकदा गोव्याला जायला. परत नाही हं, गोव्याला आपण गोव्याला पण चाललो.